दिवसेंदिवस वाल्मिक कराड यांचे कारनामे मात्र आता उघडकीस होत आहेत, कारण की आता वाल्मिक कराडची आणखी एक जुनी ऑडिओ क्लिप व्हायरल होत असून एका दलित कुटुंबाला शिवीगाळ करण्यात आलेल्या कथित ऑडिओ क्लिपमधून समोर येत आहे. तसंच मुंबईतील एका पंचतारिक हॉटेलमध्ये एका महिलासोबतचा फोटो व्हायरल होत आहे. नेमकं ती महिला कोण होती आणि ती का वाल्मिक कराड यांना हॉटेलमध्ये भेटण्यासाठी आली, या सर्व गोष्टीचा उलगडा मात्र आता नक्कीच होणार आहे. कारण की यापूर्वी वाल्मिक कराड आणि गँगनं घातलेल्या बीड जिल्ह्यातील धुमाकूळ पाहता पोलिसांनी त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई केली असून सध्या तो आणि त्यांच्यासह संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी तुरुंगात आहेत. या प्रकरणी न्यायालयाकडून सुनावणीला सुरुवात देखील झाली असून ज्येष्ठ विधितज्ञ उज्ज्वल निकम हे फिर्यादीच्या बाजूने युक्तिवाद करत आहेत. तसंच वाल्मिक कराडने पैशाच्या कारणावरून अनेक कुटुंबाला शिवीगाळ केल्याचं या ऑडिओ क्लिपमधून पाहायला मिळत आहे.